हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं।
तर आज मान आहे सवाशींचा. सवाशीन घालते मी दरवर्षी, तर तेच करायचं आहे. तर आता गडबड बघा, सगळ्याजणी लागल्यात कामाला. ही माझी बहीण आली भोरवरनं मदत करायला मला. आणि ह्या माझ्या काकू म्हणजे माझी चुलती आहे.
बाहेर जाते.
तर त्या पण आल्यात. त्या करतायत मुलांना नाश्ता, सगळ्यांना पोहे करतायत. आणि इकडे या दोघी जणी काय करतात, पुरण वाटतायत. सगळेजण कामाला लागले आणि मला काही काम करून देत नाही. सगळ्याजणी म्हणतात की आराम कर म्हणून, तुला बरं नाही आहे यावर्षी, दरवर्षी तू करतेस, यावर्षी आम्ही कर. हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहात ना? तर सगळेजण बरेच असाल. मला अजून काही बरं वाटत नाही आहे. तर दरवर्षीप्रमाणे मी सवाशीण घालत असते. पोळ्यांचा स्वयंपाक वगैरे असतो, 5 सवाशीण असतात, तर चैत्र महिन्यात घालत असते. तर तोच हा कार्यक्रम चाललेला आहे आज घरी आणि गडबड चाललेली आहे. मला तर जशी मी आजारी पडले तसं टेन्शनच आलं होतं की कसं काय होणार, कारण का आईंना एकटीला एवढं जमत नाही. कधी मी एवढं लोड दिला नाही आहे आईंना, सगळं तर मीच करत असते. पण यावर्षी मला जरा विचार पडला होता की कसं काय होणार ते. पण आपली काळजी म्हणतात ना देवालाच असते. तर माझी मोठी नणंद ज्या पोळ्या करत आहेत, तर त्या म्हणाल्या की तू काही टेन्शन घेऊ नको, मी तुला सगळ्या पोळ्या करून देते. तर त्या पोळ्या करतायत आणि योगायोगाने काल माझी चुलती म्हणजे काकू आल्या आणि माझी बहीण पण आली मला भेटायला. तर त्यांची पण हातभार लागला, मदत झाली भरपूर. त्यांनी पण भरपूर अशी हेल्प केली आणि पटापट स्वयंपाक पण झाला. तर आता सकाळचा नाश्ता म्हटलं पोहेच करावे सगळ्यांना, म्हणजे कसं मुलांना लवकर भूक नाही लागेल. सवाशीण पुजायला आणि नैवेद्य वगैरे दाखवायला टाईम लागतो. तर काकू पोहे करून मुलांना नाश्ता करत आहेत आणि साईडला माझ्या नणंदबाई पोळ्या लाटत आहेत. तर अशी सगळ्यांची मदत झाली. आणि इथे लगेचच गरमागरम मुलांनी आंघोळ केली होती, तर म्हटलं नाश्ता करून घ्या, कारण का भरपूर वेळ लागणार आहे स्वयंपाक व्हायला पण आणि सवाशीण पुजायला पण जवळजवळ 1-1.5 वाजणार आहे. तोपर्यंत तुम्ही काय उपाशी राहू नका, तुम्ही पोहे खाऊन घ्या. तर इथे बाबा बसलेले उपासना करायला आणि मुलं घेत आहेत हातानेच त्यांच्या, आणि म्हटलं खावा तुम्ही, आज काय कोण काय गडबड आहे सगळ्यांची, तुम्ही आपलं खाऊन घ्या आणि तुमचं तुम्ही आवरून घ्या म्हणून. तर आता सगळी मुलं बसली आहेत एकत्र नाश्ता करायला आणि आम्ही इकडं स्वयंपाक करून घेत आहोत. आणि मला तर एवढं म्हणजे असं हे वाटते की सवाशिणींचा कार्यक्रम आणि मला दरवेळी अशी हौस वाटते. मी उत्साहाने सगळं करत असते आणि आज मलाच बरं नाही आहे आणि सगळेजण कामं करत आहेत, सगळ्यांची गडबड. असं वाटते की माझ्यामुळे सगळ्यांना त्रास होतो आहे म्हणून, पण तसं नाही. फॅमिली कशाला असते, कधी आपल्याला बरं नसलं वाटत तर फॅमिलीच आपल्याला मदत करत असते. तर सगळेजण स्वतःहून म्हटले तू काही टेन्शन घेऊ नको, सगळं काही व्यवस्थित होईल. तर आता सगळा स्वयंपाक झाला आणि ओटीचं सामान वगैरे घेऊन आता आम्ही मोंड्यात चाललो आहोत. दरवर्षीप्रमाणे मोंड्यात देवीची ओटी भरतो आणि मग नंतर गावदेवीची ओटी भरतो. तर आता इथे मोंड्यात आलो आहोत, नैवेद्य पण आणलेला आहे आणि ओटीचं सामान पण आणलेलं आहे. तर हे ओंकार आणि बाबा पुढे आले होते, तर त्यांनी काय केलं, हार घातला, अगरबत्ती लावली. तर मी नंतर आले एक 5 मिनिटांनी, त्याच्या पाठीमागून आले, कारण का ह्यांना थोडा वेळ झाला. आणि आम्ही आधी गेलो होतो आणि ओटी वगैरे भरून घेतली, नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. आणि नंतर ओटी भरली, अगरबत्ती दिवा वगैरे ओंकारने लावलाच होता आधी. आणि आता पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणार आणि नंतर गावदेवीला नैवेद्य दाखवायला जाणार. तर माझ्यासोबत माझ्या काकू आणि माझी बहीण, ओंकार आणि बाबा आले. आईंना यावेळेस जमलं नाही, कारण का गडबडच झाली आहे यावेळेस. त्याच्यामुळं त्या म्हटल्या की मी थांबते घरी, तू जाऊ नये. आणि मी आपली हळूहळू आले, कारण का एवढ्या शेतातून चालत यायचं म्हटलं तर मोठं हेच आहे. तरी पण मी आपली आपली हळूहळू आले आणि म्हटलं आहे ते आपला मान करून घ्यावा, कारण का दरवर्षीप्रमाणे यावर्षी करून घ्यावा म्हटलं, कारण का चैत्र महिन्यातच आम्ही दरवर्षी मान देतो आणि माझ्याकडनं कधीच चुकला नाही.
नाही बाबा, आता काय बोलणार?
ज्याची गाडी त्याला,
माझी बुलेट आहे, मी बुलेट बापाला कुठली गाडी ट्रॅक्टर दे, ट्रक दे.
त्याची त्याचा पप्पा आहे ना त्याचा, म्हणून त्याची गाडी कुठली.
4 वाजता
हां, 4 वाजता या. तर गेल्यानंतर
आता
खाली असं मंडल कर पाण्याचं, खाली मंडल कर पाण्याचं, असं गोल करायचा भरीव पाण्याचा आणि मग त्याच्यावर ताट ठेवायचं.
असं का?
बघायला लागेल काय काय किती किती साफ करायला लागेल.
व्हिडिओ स्टॉप करू नका का, व्यवस्थित सगळी व्हिडिओ यायला पाहिजे.
नवरा बिडदे उंच लंबू काढा.
ऐ भूमी, मामा मामीच्या गावालाच येऊ देल, म्हणजे दर वर्षाला मी येत जाईल मामीकडं.
अरे नानानी 5-6 शोधलं. नवरा बघा ना.
नवरा चांगला असतो का?
होती डोक्याला टाकायला लागली, काय टाकायचं?
अगं डोक्यावर नाही, खालती टाकायचं असतं.
झुलू दे ना.
अहो हा सॉरी, डोक्यात जास्त टंपाले ना.
त्या सगळ्या पाय पड.
ए बाया, मस्त.
हे मामा एवढं नाही ठेवलं तिकडं.
बघ ना, जायचंय ना.
पडलो पाय बाबा.
जायचं कुठून मग?
इथं पहिला खेळायचो आम्ही, खेळायला येतो इथं.
चला.
अडकला.
प्रसाद खावा थोडा थोडा.
नारळ पडायचे ना का नाही?
नाही, उद्या.
पोटाला अडकलं ना पाहिजे.
नाही, उद्या उद्या. आज वटी भरायची उद्या.
त्या झाडाखाली झोपायचं ना ते.
नाही तात्या, इथं इथं बाजू.
नाही हो, एवढं लांब नाही.
नाही, तिकडे नाही, या इथं.
चटई आणायचे.
हे आता सगळं साफसफाई नाही म्हणून.
ते कसं सर्कल मध्ये भेटलंय बघा ना.
काय बोलते आता, त्याच्यामुळे इकडं मस्त जागा येईल ती. फक्त सगळं
तर आता हा जो नैवेद्य दाखवला आहे तो इथेच खायचा असतो, कारण काय आहे ना, नैवेद्य दाखवून आम्ही घरी जाणार आणि मग तो इकडे तिकडे कसं प्राण्याच्या तोंडी लागणार.
तिथे कुंकू कुठं लावलंय बघ जरा.
तर असं न करताय ना, तो लगेचच मुलांना खायला द्यायचा. तर आता नैवेद्य दाखवून झाला तर समर्थ, ओंकार, भूमी आणि मोनू असे सगळे चौघंजणं बसले आहेत खायला आणि थोडा थोडा प्रसाद हा सगळ्यांनी खायचा. हा म्हणजे आम्ही दरवर्षी असंच करतो, जो नैवेद्य दाखवतो तो खातो.
मला वापरते.
गोडाचा नैवेद्य असतो हा पुरणपोळीचा. तो घरी न्यायचा नाही, इथंच आणायचा, नैवेद्य दाखवायचा, इथेच संपवायचा, घरी परत न्यायचा नाही, असं आहे. तर मुलांची थोडीफार मस्ती चालली आहे. बाहेर आले की त्यांना थोडं बरं वाटतं, म्हणजे नेहमी तर घरीच असतो, असं शेतात वगैरे आलं ना की त्यांना खूप मजा वाटते. आणि बाहेर असं जेवायला आणलं की आवड पण वाटते आणि भरपूर जेवण पण जातं. तर सगळेजण बघा कसे आवडीने बसलेत आणि प्रसाद हा खायला लागतो इथेच.
तर मी पण कधीतरी कधीतरी छान
आम्ही गव्हाच्या आम्ही मैदा नाही टाकत, आम्ही गव्हाच्या करतो.
पण चांगले लागतात मैद्याच्या, मऊ राहतात एकदम.
बनवाटेत तुम्ही. बनवाटेत.
गव्हाच्या पण चांगलं लागतात, लक्षात ठेव.
जियान हो आप.
गव्हाच्या करते म्हणजे देवाला भरवतो मी.
काय ग भूमी?
मग घाटे माणसं.
जियान हो आप.
ते कसं पेटत चाललंय बघ तिकडे.
ना, आमच्या मामाला काही काम नाही, तिकडं सगळं पेटून ठेवलंय, घरी जायला रस्ता नाही ठेवला मामानी. मामा आता तू कसं जाणार? छोट्या भीमलेले बस घंटी वाजवली, आपण अशी वाजवतो, तो असं.
तर इथे आता आम्ही गावदेवीच्या मंदिरात आलो आहोत. इथे पण आता ओटी भरणार, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणार आणि मग नंतर घरी जाऊन सवाशीण पूजून घेणार. तर आता वाजलेलं आहे जवळजवळ 1 वाजलेला आहे आणि पटापट आता सवाशिणींना पण पूजून घेणार आणि नैवेद्य वगैरे दाखवून घरच्या देवांना.
मला अजून पाहिजे तसं काही बरं वाटत नव्हतं, म्हणून इथे गौरी आली आहे मला हेल्प करायला, सगळं हातात द्यायला, कारण का तब्येत अजून पाहिजे तशी बरी नाही झालेली. तर ठीक आहे, जे देवाचं आहे ते आपल्या दरवर्षीप्रमाणे केलं तर आपल्याला मनाला पण समाधान आणि कुठे असं रुखरुख राहत नाही की ह्या वर्षीचं असं राहिलं म्हणून. तर सगळ्यांनी मिळून केलं म्हणून हे झालं. आणि खरंच फॅमिलीमध्ये असं काही झालं की बघा कसं वाटतं. तर मला तर खरंच विचार पडला होता की होईल का नाही, पण सगळं व्यवस्थित पार पडलं. मोठ्या नणंदबाईंचा, काकूंचा, माझ्या बहिणीचा आणि माझ्या नणंदबाई पण येणार होत्या, पण त्यांची ट्रेन लेट आहे, त्यांना संध्याकाळी यायला जवळजवळ 5:30-6 वाजणार आहेत. नाहीतर त्या पण आल्या असत्या तर त्यांचा पण हात लागला असता देवाच्या कार्याला. तर ठीक आहे, पण व्यवस्थित कार्यक्रम झाला. एक मनाला समाधान की बाबा चैत्र महिन्यातला जो मान असतो तो झालेला आहे. आणि आता उद्या पण शेतामध्ये जाऊन आणखीन एक मान द्यायचा आहे. तर आजचा कार्यक्रम झाल्यावर नंतर दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रमाची पण आम्ही तयारी करणार आहे. तर चला मग आता घरी आल्यानंतर सवासीन पुजून घेतल्या. तर इथे पण मला आता गौरी मदत करत आहे. तर खरंच मला असं हे वाटत आहे की यावर्षी मला पाहिजे तसं करता येत नाही आहे आणि माझ्या आजारपणामुळे सगळ्यांनाच त्रास होतो आहे, कुठंतरी असं मनाला वाईट वाटतं. पण देवीने सगळं व्यवस्थित पार पाडून घेतलं आणि कार्यक्रम पण व्यवस्थित झाला. सवाशीण आता पुजून घेते आहे मी, जसं जमतं आहे तसं माझ्या हातून करून घेते आहे, कारण का मी जे बोलली आहे ते दरवर्षीप्रमाणे मला ते पूर्ण करायला लागतं म्हणून. तर आता सवाशीण पुजून घेते आणि सगळ्यांना आता जेवण वाढून घेते. तर मुलांची भरपूर मदत झाली, तशी सगळ्यांचीच मदत झाली, पण मुलांनी पण भरपूर मदत केली सगळ्या गोष्टीला. तर चला आता आमच्या इथे कशी असते पद्धत, पहिल्यांदा सवाशीण आले की त्यांचे पाय धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे, हळदी कुंकू व्हायचं आणि मग नंतर त्यांची ओटी भरायची, हळदी कुंकू लावायचं आणि नंतर मग आता जेवायला द्यायचं.
आमचं बरोबर निघतच नाही. मग आम्ही फोटो नाही काढत पुढं.
सांगा नाही निघला कसल्या बघते. ए रोहिणीला नाहीये ना.
ए, त्या रोहिणीला बोलव का?
बसायला.
कुठे रोहिणी?
रोहिणीला इथं जागा नाही. रोहिणीला इथं जागा नाही ठेवली. रोहिणीला आता इथंच बसायला लागेल. सारखा लढवला ना. सरळ बोललो ना.
ए बारी बारी मला यायला ग.
रोहिणीला किती लागते?
तर आता सगळ्या सवाशिनींना जेवायला वाढलं आणि योगायोगाने म्हणतात ना की कुठल्या ना कुठल्या रूपात देवी माता येते, तर असंच झालेलं. दारावरती आहे ना नेहमी कोळंबी सुकट असं विकायला आहे ना त्या बाई येतात, तर त्या नेमक्या आल्या, तर त्या सवाशीनच होत्या. मग त्यांना पण आम्ही हळदी कुंकू लावलं आणि जेवायला बसवलं आणि नंतर सगळेजण आम्ही घरातले बसलो. तर नम्रता पण आली आणि मोठ्या सासूबाई ह्या माझ्या आणि ही जाऊबाई ह्या पण आल्या. तर आम्ही सगळेजण एकत्र आता जेवून घेत आहोत. तर हा टायमिंग आहे संध्याकाळी 7-7:30चा आणि 6:30ला माझ्या नणंद आणि त्यांचे मिस्टर आले होते आणि थोडा वेळ ते फ्रेश वगैरे झाले आणि त्यांनी येताना वडेपाव आणले होते, भरपूर वडेपाव आणले होते. मुलांनी तसा त्यांना फोनच केला होता जवळ आल्यावरती की येताना आहे ना वडेपाव घेऊन या म्हणून, तर त्यांनी भरपूर असे वडेपाव आणले. तर सगळेजण एकत्र बसून एन्जॉय करतायत. आणि इथे बघा काय चालले, लुडो खेळत होते.
किती पडलं असं काय नाही.
आणि इकडं गरम होतंय, तर हे सगळेजण झोक्यात बसलेले आहेत. तर चला मग माझ्या व्हिडिओला आता इथेच एंड करते. भेटते उद्याच्या नव्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. वरती झोप लागली का आई तुम्हाला? वरती झोप लागली? आम्हाला रात्री रात्र जागे आम्ही.
अगं तुम्ही काय केलं, दार उघडं ठेवलं, मग मच्छर चावलं.
दार उघडी ठेवली म्हणून मच्छर
खिडकी फक्त उघडी ठेवायची.
दुपारी चांगली झोप लागली का? तर?